बघा मोठी मोठी चिंबोरी.
आहे का?
कसं आहे जेवण?
सॉलिड आहे एकदम, एक नंबर.
एक नंबर झालेला आहे मित्रांनो बोटीवर जेवण.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आयलंडवरती जाणार आहोत आणि आयलंडवरती जाऊन फिशिंग आणि कुकिंग दोन्ही करणार आहोत. तर आज खूप मजा येणार आहे. आणि आज आपल्यासोबत आहे वेसावचा नाकवा. लवकरात लवकर याने 10,000 सबस्क्रायबर्स पूर्ण केले आहेत आणि त्याचीसुद्धा आपण एक छोटीशी गेट टुगेदर आयलंडवरती करणार आहोत. मस्त केक कापू आणि भावाला कॉंग्रॅच्युलेशन्स देऊ.
Thank you.
आणि त्याच्यानंतर आहे आपला पुनीत, आपला कोळीवाडा.
Thank you.
तर आपण सर्व मित्र आहोत आणि आयलंडवरती खूप धमाल मस्ती करणार आहोत. सुमित पण आहे, त्याच्यानंतर यश आहे आणि शिमोन भंगा आपल्याबरोबर मासेमारी करणार आहेत. खूप मजा येईल. आणि आयलंडवरती जाण्यासाठी आम्ही मोठी बोट नेणार आहोत. आता सध्या होडी आहे आणि या होडीमध्ये बसून आपण जाणार आहोत मोठ्या बोटीवरती. बघा, ही आता बोट आहे आपली काढली आहे बघा, पलटीवरती चालवायची होडी आहे आणि आयलंड खूप लांब आहे, त्याच्यावरती आपल्याला जायचं आहे. वेसावचा नाकवा सर,
ठेवू बस ठेवू.
ऐसा उरला फिरो, उरला फिरो, जाणार सगळ्यांना सर. चला दादा.
प्राण प्रतिष्ठा
मित्रांनो, आता आपण बोटीवरती पोहोचलो आहोत आणि सगळेजण आता चढतील बोटीन, त्याच्यानंतर जाऊ आयलंडवरती, मजा येईल.
मी ऑफिशियल करतो.
मित्रांनो, आता आपली मोठी बोट आयलंडवरती जाण्यासाठी सुटली आहे. बघा, सर्व मंडळी आहे समोर, यश, स्मित, त्याच्यानंतर वेसावचा नाकवा आणि पुनीत आपला कोळीवाडा आणि शिमोन तांडेल झालाय आज. शिमोन बोट वाशीवर नेण्याचं काम करणार आहे. बघा, ही बोटीची स्टेअरिंग आहे आणि हे इंजिन आहे. हे इंजिन आहे आणि शिमोन नाकवा.
चालू.
मित्रांनो, आता बोट आपली आयलंडवरती पोहोचली आहे आणि बघा समोर मोठा आयलंड आहे आणि अंकुश आता लवकरच नांगर टाकणार आहे.
तर मित्रांनो, आपण आता आयलंड वर पोहोचलो आहे. अँकर आता पाण्यात टाकून आपण आयलंड वर जाणार मित्रांनो.
मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहोत आयलंडवरती आणि आता आपण हॉलमध्ये जाणार आहोत आणि त्याच्यानंतर मासेमारीला सुरुवात करू. मित्रांनो, आता आम्ही आयलंडवरती पोहोचलो आहोत आणि फिशिंग सुरू करण्या अगोदर अंकुश वेसावचा नाखवा याचे 10,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत. त्याच्यासाठी आपण एक छोटेसं सरप्राईज आणलाय, एक केक आणलाय, तो आता आपण कटिंग करणार आहोत. आणि मित्रांनो, त्याने 3-4 महिन्याच्या आतमध्ये 10,000 सबस्क्रायबरची फॅमिली पूर्ण केली आहे. त्याच्यासाठी तुझे खूप खूप अभिनंदन. असाच पुढे जात राहा. आपला कोली नाखवा आहे.
Thank you, thank you प्लॅमिंगसाठी, कारण की त्यांचा पण लय हातबोट आहे माझ्या चॅनलला, कारण की त्यांचा पण सपोर्ट आहे, तसा पुनीतचा पण सपोर्ट आहे आणि जसा तुमचा पण सपोर्ट आहे. आणि त्याचे बघी मी एकच बोलेन, thank you.
मित्रांनो, आपला कोळीवाडा पुनीत आंबोले सुद्धा संगाती आहे, सोबत आहे. तर ही मासेमारी आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत. नक्कीच खूप मजा येणार आहे. चला आता केक कटिंगला सुरुवात करू. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा वेसावचा नाखवा आणि आपला कोळीवाड्याला सुद्धा.
Thank you.
Congratulation वेसावचा नाखवा, 10K subscribers complete झाल्याबद्दल तुला खूप खूप धन्यवाद. एक नंबर. चला मित्रांनो, आता आपण लवकरच मासेमारीला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, या खड्ड्यामध्ये एक बिल आहे आणि ते उकरलेलं आहे, म्हणजे ऍक्टिव्ह आहे. त्याच्याकडे सगळी माती आहे ना, ती बाहेर काढलेली दिसते. तर आता मी ते तिकडे आकडा घालून बघतोय, जर खेकडा असेल ना तर बाईट करेल आपल्या आकड्यावरती. बघा, आपला हा आकडा आहे आणि याला अर्धवर्तुळ भाग आहे, याच्यावरती खेकडा बाईट करेल तेव्हा आपण खेचायचा आहे. बघूया आता आतमध्ये घालतो मी शीख आणि या ठिकाणी पाणी खूप आहे, त्याच्यामुळे जरा रिस्की आहे, पाण्यामध्ये खेकडा आपल्याला दिसून नाही येणार.
बघा मित्रांनो, खेकडा बाहेर आलाय, मस्त मोठे साईजचा खेकडा आहे. बघा मित्रांनो, ग्लव्ज वरती चावा मारलाय, सुटला सुटला. बघा मस्त आहे एकदम, आपला बोनीचा खेकडा भेटलाय. आणि त्याचे फंगे बघा किती मोठे आहेत आणि एकदम जुने पण झाले आहेत, याचे एक टोक तुटलेले आहे. बघा मस्त बोनी झाले आपल्याला. तर याच्या आता टोकामध्ये मी पाय भरून घेतो, फंग्यामध्ये त्याचे पाय तोडून असे भरायचे, म्हणजे तो चावणार नाही आपल्याला. कारण बघा इथे आपण बोट ठेवलं किंवा हात गेला तर चुकून चावा लागू शकतो, त्याच्यामुळे ही टोक मी भरून घेतो. बघा आता आपल्याला खेकडा चावणार नाही. मस्त आपला बोनीचा खेकडा जबरदस्त चांगला मोठा भेटलाय. मित्रांनो समोर बघा मोठं बिल आहे, इकडे बघा मोठी फट आहे आणि त्याच्यामध्ये सर्व चिखल बाहेर काढलाय. तर तुम्हाला दाखवतो खेकडा याच्यामध्ये कसा ओळखायचा. बघा जवळ या. बघा मित्रांनो, सर्व चिखल बाहेर काढलाय आणि हे दगड आहेत छोटे छोटे जे बिलामध्ये होते ते बाहेर काढून खेकड्याने स्वतःला राहण्यासारखं एकदम मोठं घर बनवलंय. आणि याच्यामध्ये जेव्हा आपण आकडा घालू तेव्हा जर खेकडा असेल ना तर त्याच्यावरती बाईट करेल. आणि याच्यामध्ये आता आपण सीख घालून बघू, जर खेकडा असेल ना तर या अर्धवर्तुळावरती बाईट करेल. हा अर्धवर्तुळ आहे, हा आपण भाग आतमध्ये घालणार आहोत. चला मित्रांनो, खेकड्याने बाईट केला. बघा हे बिल एवढं आतमध्ये खोल आहे, दिसायला छोटंसं दिसते पण ते एवढंसं आतमध्ये खोल आहे, खेकडा एकदम आतमध्ये आहे. आणि पहिल्याच आपण आकडा घातला आणि तेव्हाच त्यांनी बाईट केला. चला त्याला आता हळूहळू आपण बाहेर काढू. मित्रांनो बघा खेकडा जवळ आलाय.
बघा मित्रांनो, खेकडा बघा किती मोठा बाहेर आलाय. एक नंबर.
एक नंबर.
बघा साईज बघा किती मोठी आहे त्याची. ऐशी खेकडे भेटायला पाहिजे, पैसा वसूल. चला याला आता पकडून घेऊ, नाहीतर पाणी खदल झाला की आपल्याला तो भेटणार नाही, दिसणार नाही परत. ऑन रे दुसरी का. जबरदस्त. बघा काय साईज आहे याची खेकड्याची, मस्त कडक आहे. आणि हा धांड्या आहे, धांड्या नर खेकडा, जबरदस्त. आपल्या हाता एवढा मोठा खेकडा आहे बघा. जेवायचं काम जाईल आपलं. मित्रांनो आता आपले खेकडे पकडून झालेले आहेत. मस्त जेवणापुरतं आपल्याला सामान भेटलं आहे. दोन मोठे खेकडे आहेत, त्याच्यानंतर शिरड, मुठ्या आणि शिमोन आणि यश गेला होता फटीमध्ये तिकडे झाडामध्ये, त्यांना बोय मासे भेटले आहेत. बोय मासे आणि एक खरवडला भेटलाय. तर आपलं मस्त जेवणाचं काम होईल ना पुनीत?
हां,
बो मावरा आहे. सगळ्याचं आपण टोटल मिळून जेवण करणार आहोत आणि ते सुद्धा बोटीवरती.
आता याच्यानंतर आपल्याला बोटीवर जाऊन जेवण बनवणार आहे याचं.
मजा येईल. मित्रांनो आता मासे पकडून आम्ही बोटीवरती आलो आहोत आणि आता अंकुश मासे कापायला सुरुवात करतो. मासे आणि खेकडे अंकुश आता कापणार आहे आणि आपण जाऊन त्याचं जेवण बनवू. खेकडे आहेत, त्याच्यानंतर मासे आहेत. दोन दोन पीस कर, मस्त मोठे मोठे खेकडे आहेत. टाकर कवरे बनलेले आहेत, मांस भरपूर आहे, अगदी ताजे आहे.
बघा मित्रांनो, मांस बघा कवरा आहे, एक नंबर मांस भरलेला आहे याच्यात. बघा आपण एक चिंबोड्याचे दोन तुकडे केले आहेत मित्रांनो. बघा कवाट बघा आणि मांस बघा किती भरलेलं आहे याच्यात, एक नंबर आहे. आता आपण घेऊ दुसरं चिंबोरं. ह्याच्यात कवाट निघालं मित्रांनो, हे बघा येल्लो कलरचं कवाट आहे बघा. गोईट मासली घेतलेली आहे साफ करायला. बघा साईज बघा कसली आहे बघा.
याला व्यवस्थित साफ करून घेऊ पहिला. तर मित्रांनो, आपलं मावरं धुवायचं स्टार्ट केलेलं आहे. हे मावरं धुवून घेऊ, त्याच्यानंतर बनवायची चालू करू आपण जेवण. बघा सगळी चिंबोरी बिंबोरी खेकडे बिकडे सगळे साफ केलेले आहेत. मावरं पण साफ करून घेतलेलं आहे पूर्ण. तर आता आपण जेवण बनवायचं सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आपलं मावरं साफ करून झालेलं आहे. जेवण बनवायला सुरुवात चालू करूया. चला.
मित्रांनो, आता आम्ही जेवण बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. शिमोन आणि अंकुश वेसावचा नाकवा आपल्यासोबत आहेत. आजच्या जेवणासाठी आपण काय काय साहित्य वापरणार आहोत ते एकदा दाखवतोय. लसण घेतलाय, त्याच्यानंतर कांदा घेतलाय, मिरची आहे आणि कोथिंबीर आहे आणि आंबटपणा येण्यासाठी कोकम. तर चला आता जेवणाला आपण सुरुवात करूया. पहिला लसण घेतलाय, लसण ठेसून घेतलाय, त्याच्यानंतर कांदा बारीक कापून घेतलेला आहे, त्याच्यानंतर मिरची घ्यायची आहे, थोडीशी कोथिंबीर आता टाकणार आहोत आणि कोकम आहे. हे जर आपल्याला ठेसून घ्यायचं आहे परत एकदा. तेल तेल दे, तेल, हे खाण्याचं तेल, सनफ्लॉवर ऑइल टाकायचं बघा, 2 चमचे घेवायच्या. त्याच्यानंतर आपला सर्वात मेन इन्ग्रेडियंट आपला लाल कोली मसाला कवर घेऊ सिमोन, 5 चमचे बरोबर. आपल्याला मस्त एकदम तिखट आणि कोली जेवणाची चव येईल या कोली मसाल्याने. 5 चमचे घेवायचे. आणि हा मसाला वापरला ना की हळद किंवा दुसरा आपण मसाला वापरणार नाही, कारण याच्यामध्ये ऑलरेडी हळदचं प्रमाण खूप असते.
बघा आपलं सर्व साहित्य आता घेतलेलं आहे. शुमन एकवट करू, शुमन मस्त एकवट करेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला खेकडे आणि मासे पण बघायला भेटतील. मस्त अंकुश नाकवानी कापून ठेवले आहेत खेकडे, भरलेले होते खेकडे मस्त, आयलंडवरचे खेकडे होते ना.
खेकडे मस्त भरलेले होते कवटात आणि मासान ते आपण आता कालवणात टाकणार आहे.
तर आता थोडं थोडं पाणी घालू आणि याचा रस्सा बनवू. बस मित्रांनो आता रस्सा कालवून झालेला आहे आणि टोप गॅसवरती ठेवलाय. रस्स्याला मस्त एक उकळ आला नाही की त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये खेकडे टाकू. बघा खेकडे मस्त मोठे मोठे आहेत, जरा उकळ आला ना की आपण खेकडे टाकायचे. मित्रांनो आता छोटासा उकळ आलेला आहे आणि आपण खेकडे आता जेवणामध्ये टाकणार आहोत.
तर मित्रांनो, कालवणाचा उकाला झालेला आहे. आता आपण कालवणाचा उकाला मोठा आलेला आहे. आता आपण मासे टाकायची सुरुवात करूया. तर मित्रांनो, चवीला आपण मीठ टाकून घेऊ आपले कालवणात.
जरा एकच आहे. मित्रांनो आता आपलं जेवण तयार झालेलं आहे, तर आपण गॅस बंद करणार आहोत आणि मस्त गरम गरम जेवण वाढू आणि जेवायला बसू. एक नंबर.
एक नंबर.
कुकरमध्ये आपलं भात तयार आहे, आता फोडतो. बघा मापदान याला बोलतात. शिमोन, याच्यामध्ये पेज नाही बनत, सर्व पाणी आटून जातो आणि हे खायला जबरदस्त लागते. याची टेस्ट एक नंबर असते. बघा वेसावचा नाखवा आला जेवण घेऊन.
मित्रांनो बघा, मस्त भात वाढून झालाय. दोन थाल्या बनवल्यात, एकामध्ये 3 जण बसतील अशी आपली बसन आहे. तर दोन थाल्यामध्ये आपण 6 जण बसणार आहोत. आणि चला आता जेवण वाढवूया.
पाहिजे का?
मस्त गरम गरम रस्सा आहे, वाफ निघते नेक्स्ट. आणि आपण समुद्रामध्ये आहोत, बोटीमध्ये आतमध्ये पाण्यात मजा आहे जेवायला. बोटीवरच्या जेवणाचा अनुभव आज आपला वेसावचा नाखवा आणि आपला कोळीवाडा घेणार आहे पुनीत आंबोले. चिंबोरी बघा, नुसती चिंबोरी आणि मासे आहेत गजुल्यामध्ये.
चला
बघा मोठी मोठी चिंबोरी
कापुनी.
आहे का? आपले थाले आता तयार आहेत, मस्त मोठे मोठे जेवणाचे थाले. चला मित्रांनो, आता आम्ही सर्वजण जेवायला सुरुवात करणार आहोत. वेसावचा नाखवा आणि आपला कोळीवाडा जेवण टेस्ट करून आपल्याला सांगणार आहे बोटीवरचं जेवण कसं झालंय. कसं झालं जेवण?
सॉलिड आहे एकदम, एक नंबर.
एक नंबर झालेला आहे मित्रांनो बोटीवर जेवण.
चिंबोरा आणि मावऱ्याचं मिक्स जेवण
सॉलिड आहे. बोटीवरच एकदम इतकी भूक लागते काय, खायला मजा येते. आणि मेहनत करून खाण्याचं बोलायचं कारण जेवण तर चांगलं लागणारच.
मस्त मस्त. चला सर मित्रांनो,
एक नंबर.
कांदा.
सगळेजण आता जेवायला सुरुवात करता. बघा मस्त जेवण आहे. वाव. मित्रांनो आता जेवण खाऊन झालेलं आहे आणि सगळ्यांना विचारूया आजचं जेवण कसं होतं. वेसावचा नाखवा, आजचं जेवण कसं लागलं?
एक नंबर झालेला आहे चिंबोऱ्याचं जेवण.
आपला कोळीवाडा पुणे.
जेवण तर एकदम लाजवाब होतं आणि Mumbai Cha Koli एवढा नावाजलेला शेफ आहे, त्यांनी जे जेवण बनवलं जे कोणाला आवडणार असं होऊच शकत नाही.
Thank you, thank you Puneet, thank you.
बोटीवरचं जेवण एक number.
Yash bye, कसं वाटलं?
मस्त वाटलं.
शिमोन आपल्या बरोबर होता, शिमोन टांडेल होता आजचा, आपल्याला वाशीवर आणायचं काम शिमोन केला. तर मित्रांनो तुम्हाला आजची मासेमारी, आजची जेवण आवडले असेल तर नक्की लाईक करा. आणि आपला कोळीवाडा आणि वेसावचा नाखवा दोन्ही युट्यूबर्स आहेत, त्यांना नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.